नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहे मित्रांनो, हा जो आहे केशर आंबा आहे मित्रांनो. तर केशर आंब्याचं एक विशेष म्हणलं मित्रांनो, तर बघू शकता इथं जे आमचं 1 एकर जे मी केशर आंबा असा लावलेला आहे मित्रांनो, हे एकदम भुरमाट जमीन होती मित्रांनो. इथं म्हणजे इथं 1.5-2 फुटाच्या खाली एकदम मुरूम आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता झाडाची क्वालिटी कशी आहे, झाड कसे आहे मित्रांनो केशर आंब्याचे, आणि एकदम क्वालिटीमध्ये असलेलं झाड आहे मित्रांनो. तर याच्यासाठी जे मित्रांनो हे झाड लावताना जे मित्रांनो याला 4 बाय 4चा मी गड्डा केला होता मित्रांनो. तर गड्डा केल्यानंतर 4 बाय 4 खोली 4 फूट मित्रांनो आणि 4 बाय 4ची रुंदी. तर बघू शकता खोली करून एवढी मित्रांनो त्याच्यामध्ये तीच भुरमाट माती जी आहे मित्रांनो त्याच्यामध्ये टाकली होती मित्रांनो मी. तर भुरमाट शेतामध्ये आपण म्हणतो भुरमाटमध्ये आंबे येत नाही, परंतु खाली मुळा पोचत नाही. तर मित्रांनो तुम्ही JCBद्वारे 4 बाय 4चा गड्डा करून जे तुम्ही झाड लावू शकता. आणि मित्रांनो ह्या मातीमध्ये एक विशेष म्हटलं मित्रांनो, झाडाला फळं जास्त लागतात आणि झाडाची जी क्वालिटी आहे ती एकदम अति चांगली प्रमाणात असते मित्रांनो. तर मित्रांनो झाडाची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला आणि झाड बाग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. जय हिंद, जय भारत.